श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की हा पितृपक्ष सुरू झालेला आहे, म्हणजेच पितृपक्ष पंधरवाडा सुरू झालेला आहे. तर या पितृपक्षामध्ये पहा, आपल्याला घरात दहीभात ठेवायचा आहे पहा एका ठिकाणी, आणि तो आपण दहीभात ठेवल्याच्या नंतर आपला तीन पिढ्यांचा पितृदोष आहे तो संपेल. म्हणजे पहा, पितृदोष जर संपला आपला तीन पिढ्यांचा, तर पहा आपल्याला पितृदोष दूर झाल्यामुळं आपल्याला जे मागाल ते मिळेल. म्हणजे घरात वैभव, ऐश्वर, सुख, समाधान, शांती या सर्व गोष्टी आपल्याला मिळतील. पहा म्हणजेच आपल्याला सर्व सुख समाधान आपल्याला घरामध्ये आपल्याला लाभेल. तर पहा, त्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे पहा, किंवा म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला दहीभात ठेवायचा आहे. तर मेन म्हणजे पहा, पितृदोष असतो, जसं आपल्याला आपल्याला सांगितलं जातो की घरामध्ये वास्तुदोष आहे, त्याप्रमाणे आपल्या पहा ग्रहदोष म्हणजे त्या प्रकारे असा पितृदोष पण असतो. तर पितृदोष आहे, आता आपण कुठल्या ब्राह्मण म्हणजे पहा कुठे गुरुजींकडे जर गेलो तर त्या गुरुजींनी आपल्याला असे सांगतात, आपली पत्रिका पाहून म्हणा किंवा त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्हाला नारायण नागबली हा विधी करायला लागेल. मग त्यासाठी आपल्याला नाशिकला जायला सांगतात, नाशिक त्र्यंबकेश्वरला, किंवा अजून अशा ठिकाणी जायला सांगतात की तिथे जाऊन आपल्याला हा विधी करायचा आहे. मग ते खूप लांब आहे किंवा तिथे तीन दिवस नारायण नागबली हा विधी करण्यासाठी आपल्याला थांबायला लागेल, मग आपण जात नाही किंवा खर्च होईल जास्त, पैसे लागतील जास्त, यामुळे आपण काय करतो मग तिथे जात नाही किंवा आपण तो नारायण नागबली हा विधी करत नाही. तर पहा, त्यामुळेच आपल्याला हे आपण नारायण नागबली नाही केली तरी पण पहा आपला हा पितृदोष जो आहे तो आपला संपणार आहे जर आपण या गोष्टी केल्या तर. पहा आता हे जो पितृदोष असतो त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये ना खूप कटकटी होत असतात, वादविवाद होत असतात. पहा संतती होत नसते, ज्यांना संतती हवी आहे किंवा ज्यांना संतती आहे पण ते एकदम काही वा वाम मार्गाला लागतात पहा मुलं, किंवा त्यांच्यात प्रगती होत नाही, त्यांचा सुधार होत नाही, म्हणजे अशा भरपूर गोष्टी असतात. पहा घरात कंटिन्यू आजारपण राहणे किंवा पैशाला पैसा न लागणे, आर्थिक अडचणी येणे, हे सर्व पितृदोषाचे कारणे असतात. पहा त्यामुळं आपल्याला ह्या पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला या पितृपक्षामध्ये या पितृ पक्षामध्ये या पंधरवाड्यामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. पहा पितृपक्ष ह्या पंधरा दिवसांचा असतो, तर पंधरा दिवस तुम्ही दररोज जरी हा उपाय केला तरी चालेल, किंवा जर तुम्हाला दररोज नाही झाला तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही करा. पंधरा नाही झाला तर तुम्ही अकरा दिवस, सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस, अर्थात एक एक दिवस का होईना पण तुम्ही ही सेवा करा, म्हणजे हा उपाय करा. तर पहा मी हे जे सांगणार आहे दहीभात इथे ठेवायचा, तर मी हे मागच्या पितृपक्षामध्ये सुद्धा सांगितलं होतं, पण मी परत या पितृपक्षामध्ये सुद्धा तो व्हिडिओ घेऊन आलेला आहे. पहा नवीन पाहिलं तर कसं होईल की पहा नवीन ज्यांनी पाहिलं आहे आता हे आपल्या व्हिडिओमुळे किंवा हे पाहिल्यामुळे जर कोणाचं खरंच आयुष्यामध्ये बदल होणार असेल तर त्याहून अधिक मग आपल्याला चांगलं अजून काय पाहिजे. तर पहा दही भात म कसं ठेवायचा, तर आपण की आपलं संध्याकाळचं जेवण झालं आहे, भांडे झालेत घासून, म्हणजे सर्व काम आवरलेलं आहे, तर आपण काय करायचं, एक मूठभर पहा म्हणजे एक छोटी वाटीभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते मीठ न घालवता आपल्याला तो भात शिजवून घ्यायचा आहे. आणि भात शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला जर केळीचं पान किंवा पळसाचं पान म्हणजे आपल्याला जे मिळेल ते, किंवा आपल्या मुलांच्या वह्यांचा पुठ्ठा असतो पहा, तो पुठ्ठा जर मिळाला तर पीठ पुठ्ठासुद्धा आपण घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तो भात काढून घ्यायचा आहे आणि तो त्या पुठ्ठ्यावरती किंवा त्या पानावरती आपल्याला पालथा करायचा आहे. त्यावरती एक दोन चमचे आपल्याला दही घालायचं आहे, त्यावर थोडेसे आपल्याला काळे तीळ घालायचे आहेत. आणि हे आपल्याला आपल्या घरातून जिथून पाणी ड्रेन होतं पहा, म्हणजे ड्रेनेजचं पाणी, म्हणजे आपल्या भांडे बेसिंगचं जे पाणी आहे तिथून आपलं पाणी घराच्या बाहेर ड्रेन होतं तिथे, किंवा बाथरूम आपल्या घरामध्येच असतं, मग बाथरूमपासून जिथून पाणी आपलं बाहेर जातं, घराच्या बाहेर जिथून आपलं पाणी बाहेर जातं त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे भात संध्याकाळच्या वेळेला पहा. तसा मी जसं आत्ता सांगितलं त्या प्रकारे आपल्याला त्या पाण्यात जिथून पाणी जातं त्याच्या शेजारी आपल्याला तिथं वरती आपल्याला हा भात ठेवायचा आहे आणि आपल्याला आपल्या पितृंचं स्मरण करायचं आहे आणि झोपून जायचं आहे. पहा याच्या पलीकडं आपल्याला काही करायचं नाही. सकाळी उठलं की पहिलं आपल्याला ते आपल्या घराच्या आसपास जिथं मोकळी जागा आहे म्हणजे झाडं आहेत, कावळे पक्षी येऊन तिथं खातील किंवा कुत्रे मांजर येऊन खातील अशा ठिकाणी आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. किंवा असं रस्त्यावरती किंवा कुणाच्या घराच्या समोर कुठं आपल्याला अजिबात टाकायचं नाही. जिथे म्हणजे कुत्रे मांजरं खातात अशा ठिकाणी आपल्याला तिथे ते ठेवायचं आहे आणि किंवा पक्षी खातील अशा ठिकाणी ठेवायचं आहे. जर अशा ठिकाणी कुठेही जागा नसेल तर डायरेक्ट तुम्ही कचऱ्याच्या बकेटमध्ये टाकून द्या, काहीही प्रॉब्लेम नाही. पण ठेवलं तर कोणी जर खाल्लं तर ते अतिशय चांगलं आहे. कुत्र्यांनी, मांजरांनी, पक्ष्यांनी, कावळ्यांनी, गायींनी, गुरांनी म्हणजे पहा, कारण यामध्येच पितृपक्षामध्ये आपल्याला कावळ्याचा आणि त्यांचा तर भरपूर मान असतो. तर अशा प्रकारे आपल्याला ही एक सेवा म्हणा, उपाय म्हणा किंवा आपला पितृदोष दूर होण्यासाठी म्हणा आपल्याला हे करायचं आहे. तर असं साधं आणि सोपं आहे हे. एका पद्धतीने आपण हे घरामध्ये ठेवायचं आहे असे आपण करू शकतो. तर पहा आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर पहा आपण ठेवून घरात येताना आपल्याला पाय वगैरे धुवायचे आहेत, हातपाय धुवायचे आहेत आणि मग आपल्याला घरामध्ये यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला जेवढे दिवस या पितृपक्षामध्ये जमतील तेवढे दिवस आपल्याला करायचं आहे, मी आधी सांगितल्याप्रमाणे. तर ज्यांना जमल त्यांनी नक्की करा, ज्यांना शक्य आहे पहा त्यांनी नक्की करा. जे जॉबला जातात ते सुद्धा हा उपाय करू शकतात, कारण संध्याकाळी आणि सकाळी सगळे घरीच असतात, त्यामुळे ते सुद्धा हा उपाय करू शकतात. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढीच माहिती घेऊन आले होते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा व्हिडिओला शेअर यासाठी करा की आपल्या आजूबाजूच्यांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या की आपल्याला पितृदोष दूर होण्यासाठी कोणती सेवा करायची आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.